महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नाशिक शहरातून हत्येची आणखी एक बातमी समोर आली आहे. त्यानिमित्तानं नाशिक शहर पुन्हा एकदा खुनाच्या घटनेनं हादरलंय. यात पंचवीस वर्षीय युवकाची धारदार शस्त्रानं वार करून खून केल्याची घटना घडली आहे. पंचवटीतील मेरी परिसरात ही घटना घडली आहे. गगन कोकाटे असं या खून झालेल्या युवकाचं नाव आहे. मात्र हा खून नेमका कोणी आणि कुठल्या कारणावरून केला हे अद्याप कळू शकलं नाही. मात्र या हत्येच्या घटनेनं नाशिक शहर पुन्हा एकदा हादरलंय. नाशिक शहरात काल मध्यरात्रीच्या सुमारास एका पंचवीस वर्षीय युवकाची काही अज्ञातांनी धारदार शस्त्रानं वार करून खून केल्याची घटना घडली. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. गगन कोकाटे असं या खून झालेल्या युवकाचं नाव आहे. प्राथमिक माहितीनुसार हा खून पूर्व वैमनस्यातून झाल्याची माहिती पुढे आली आहे. घटनेची माहिती मिळताच नाशिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील कायदेशीर कारवाई पोलिसांनी सुरू केली आहे. तर पोलिसांचं एक पथक तात्काळ संशयिताच्या मागावर पाठवलं असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. मात्र परत नाशिक शहरात घडलेल्या या खुनाच्या घटनेनं शहर हादरलं असून यातील मारेकऱ्यांना जेरबंद करणं पोलिसांच्या पुढे आता आव्हान असणार आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.